नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत मित्रांनो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई मांडल्या जाणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती होणार असल्याच्या चर्चा जोरात सुरू आहे त्याच दृष्टीने राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीकाठीही सातत्याने सुरू आहेत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत ब्रँड ठाकरे भाजपाचा बैलगाम झालेला विजयरथ रोखणार का याशिवाय सध्या राजकीय वर्तुळात तर्कवितर्क सुरू आहे ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मत त्यांच्याकडे वळतील असं काही राजकीय विश्लेषकांचे मत आहेत परंतु ठाकरे बंधू एकत्र आले तरी माहितीला त्यांचा कोणताही फरक पडणार नाही असा दावा भाजपाचे नेते वारंवार करत आहेत विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या महाप्रचंड यशानंतर माहितीच्या नेत्यांना ब्रँड ठाकरेंची फिरकी वाटेन झाली आहे परंतु मुंबईतील प्रत्येक प्रत्यक्ष जमिनीवर परिस्थिती ही अत्यंत वेगळी असल्याची माहिती समोर येते मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत माहितीकडे सत्ता लोकप्रिय योजना आणि प्रचंड रसद असले तरी ठाकरे बंधूंनी ठरवल्याप्रमाणे सर्व काही पार पडल्यास बीएमसी निवडणुकीत भाजपाला मोठा धक्का बसू शकतो यंदाच्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत मुंबईत भाजपाचाच महापौर बसवायचा आहे असं भाजपाने केलंय मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास या दोघांनाही एकूण मतांपैकी बावन्न मते मिळू शकतात अशी माहिती त्याचबरोबर एका सर्वेक्षणातून समोर येते भाजपाने काही दिवसापूर्वी एका बड्या कॉर्पोरेट कंपनीच्या माध्यमातून गुप्तपणे हा अंतर्गत सर्वे केला होता असा दावा ज्येष्ठ राजकीय विश्लेषक रोहित चंदाव चंदावरकर यांनी मुंबईत पोर्टलवरील चर्चे दरम्यान केला आहे या सर्वेची आकडेवारी भाजप आणि माहितीसाठी धडकी भरणारी आहे या सर्व्हेच्या निकालानुसार राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी व्यवस्थितपणे जागावाटप करून दोघेही एकत्र लढले तर त्यांना बीएमसी निवडणुकीत बावन्न टक्के मते मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय काही दिवसापूर्वी भाजपाकडे भाजपाकडून खाजगी कंपनीच्या माध्यमातून हा सर्व्हे करण्यात आला होता त्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमध्ये भाजपाच्या मोठ्या पराभवाची आशा वर्तवण्यात आली आहे मात्र अलीकडच्या काळात भाजपाने लावलेल्या विकास कामाच्या उद्घाटनाचा धडाका आणि प्रत्येक निवडणुकीत होणाऱ्या आक्रमक प्रचारामुळे ही परिस्थिती बदलू शकते मात्र प्राथमिक सर्वेक्षणाचा अहवाल हा भाजपासाठी निश्चितच चिंता वाढवणार आहे त्यामुळे आता भाजप राज ठाकरे यांना पुन्हा चुकवण्याचा प्रयत्न सुरू करणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार याबाबत तुम्हाला काय वाटतं तुमची प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तूरताज धन्यवाद जय महाराष्ट्र